Omkar Malekar. ही माझी पहिलीच वेळ आहे की मी स्टेजवर येऊन सगळ्यांपुढे पोएट्री सादर करीत आहे. तसं तर मी जास्ती तर निसर्गावरती पोएट्री लिहित असतो, पण स्टुडंट्स म्हणजे आपल्या पिढीचा इंटरेस्ट असतो लव्ह स्टोरी ऐकण्यामध्ये, प्रेमावरची कविता ऐकण्यामध्ये. तर अशीच ही पुढची कविता आहे. त्याच्या आधी एक क्वेश्चन करतो, इथे ब्रेकअप झालेले किती स्टुडंट आहेत सांगू? तर कविता सुरुवात करतो. मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून, मावळणारा सूर्य ठेवून हडबडलेलं काळीज घेऊन, मावळणारा सूर्य ठेवून हडबडलेलं काळीज घेऊन, वाटतंय आता सरतो मी, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून. हात हाती माझा घेऊन सुंदर सुखमय आठवणी पेरून, हात हाती माझा घेऊन सुंदर सुखमय आठवणी पेरून, करतय दूर आज ती, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून. प्रेमाचा खोटा खेळ खेळून आयुष्याचा अति दुखी वेळ होऊन, प्रेमाचा खोटा खेळ खेळून आयुष्याचा अति दुखी वेळ होऊन, केलंय मूर्तीत मुखी मूर्ती मी, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून. तोडणारी मोठी ठेस खाऊन पगरलो कण रेत होऊन, तोडणारी मोठी ठेस खाऊन पगरलो कण रेत होऊन, निसर्गात आता रमतो मी, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतुनी, मन काठावरली साय होऊन प्रेमातून आले परतून. त्याच्यानंतर असे हे हार्टब्रेक झालेले मजनू, त्यांची फिलिंग एक्सप्रेस करण्यासाठी एक लयबद्ध कविता मी सादर करतो. तसं तर सूर माझे डामाडोलच आहे, त्याच्यामुळे सहन करून घ्या. नग्न आकाशाखाली आकांक्षा का झाकलेल्या, फाटक्या हृदयाला चिंधड्या बांधलेल्या, नग्न आकाशाखाली बाप होऊनी आधीच कल्पना, फाटक्या हृदयाला चिंधड्या बांधलेल्या, नग्न आकाशाखाली धागा मुरगडलेला, पान चिमुरडलेले, पाकळी कोमुजलेली, शरीरी थकलेल्या, नग्न आकाशाखाली आकांक्षा झाकलेल्या नग्न आकाशाखाली. आता याच्यानंतर ज्यांचा आता चालू आहे त्यांच्यासाठी कविता. तशी तर ही कविता निसर्गावरची आहे, पण तुम्ही त्यांना इमॅजिन करून ही कविता कन्सिडर करू शकता. तुकड्या तुकड्यातून तुझी सावली रे, काळजातून काळजी तुझी. तुकड्या तुकड्यातून तुझी सावली रे, काळजातून काळजी तुझी, की तू परत भेटशील की नाही. निशब्द मी तुला पाहता विसर पडतो मला माझा. निशब्द मी तुला पाहता विसर पडतो मला माझा. नजरेस फक्त तुझ्या नाजूक हालचाली, गारवा छेदतो काळजाला, की तू परत भेटशील की नाही. जग शोधतो तुझ्यात मी, अस्मरणीय भेटते मजा. जग शोधतो तुझ्यात मी, अस्मरणीय भेटते मजा. दिसते ते कधी दिसले नाही, की तू परत भेटशील की नाही. बघून तृप्त होतो बस, स्पर्शाचा मला अधिकार नाही. बघून तृप्त होतो बस, स्पर्शाचा मला अधिकार नाही. संबंध बिघडते त्याने, तू परत भेटशील की नाही. शृंगार बदलतो तुझा, पण सौंदर्य तेच, मोह सुटत नाही. शृंगार बदलतो तुझा, पण मोह तोच, पण सौंदर्य तेच, मोह सुटत नाही. तुझ्या विविधतेचा पहारेकरी आहे मी, तू अशी जाऊ नकोस की परत भेटशील की नाही. शेवटी प्रश्न करतो की तू परत भेटशील की नाही. तुकड्या तुकड्यातून तुझी सावली रे, काळजातून काळजी तुझी, की तू परत भेटशील की नाही, की परत भेटशील की नाही. धन्यवाद.